आज वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने शासनाच्या आदेशानुसार आपण वंदे मातरम गीताचे गायन, सामूहिक गायन आणि या गीताबाबतची महती, जनजागृती याबाबतचा कार्यक्रम घेण्यासाठी इथं जमलो आहोत. वंदे मातरम ही इतिहासातील अशी आग होती, त्या आगीने ज्या साम्राज्याचा सूर्य कधीही मावळत नाही, त्या साम्राज्याला ओहोटी लागली आणि या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये अनेक लोकांनी प्राणांची आहुती दिली, अनेकांना अंदमानाच्या काळ्या पाण्याची शिक्षा झाली. मी या 150 वर्ष होत असलेल्या आपल्या राष्ट्रगानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज एकच सांगू इच्छितो, कोई किसी भी कलर पर, कोई किसी भी रंग पर अड़े रहे, तुम डट कर रहना इस तिरंगे पर, तुम डट कर रहना इस तिरंगे पर. तर या वंदे मातरम गीतात ती ताकद होती आणि आजही आहे की हा हिमालय सुरक्षित करण्यासाठी कित्येक माता भगिनींनी आपले भाऊ, मुलगा, मुलांनी आपला बाप आजही तिथं वीर मरणासाठी सुद्धा तयार असतात. ही या गीताची ताकद आहे. आम्ही या मातृभूमीला माता मानतो, माते समान मानतो आणि म्हणून या मातृभूमीच्या संरक्षणासाठी प्राणपणाला सुद्धा आम्ही सज्ज आहोत. म्हणूनच मी म्हणेल, वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम या मंत्राने सिद्ध केला, यज्ञ झाला भारती. म्हणून सर्वांनी माझ्यासोबत एकमुखाने म्हणा, वंदे वंदे वंदे.
सस्यश्यामला मातरम, वंदे मातरम. शुभ्रजोत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदा वरदा मातरम, वंदे मातरम.
भारत माता की वंदे
जय. मातरम.